नमस्कार, मी देवा राखुंडे. गेल्या 2 दिवसापासून पुण्याच्या Dound तालुक्यातील Ambika Kala Kendra मध्ये झालेल्या गोळीबाराची जोरदार चर्चा सुरू आहे आणि या गोळीबारामुळे एकंदरीत राज्याच्या राजकारणात देखील मोठी खळबळ उडालेली आहे. कारण यामध्ये गोळीबार करणारा जो आरोपी आहे बाळासाहेब मांडेकर हा भोर हवेलीचे जे आमदार आहेत Shakar Mandekar यांचे सख्खे धाकटे बंधू असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. आणि एकंदरीतच या प्रकरणामध्ये चौघांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. यापैकी तिघांना Yawat पोलिसांनी अटक देखील केलेली आहे. आज त्यांना Dound येथील न्यायालयामध्ये हजर केलं असता या तीन आरोपींना Dound न्यायालयानं 28 जुलैपर्यंत म्हणजे सोमवारपर्यंत Police कोठडी सुनावलेली आहे. याच दरम्यान आरोपींच्या वकिलांकडून अशी माहिती पुढे आली की जो फरार असणारा चौथा आरोपी आहे तो चौथा आरोपी हा देखील आज स्वतःहून Yawat या ठिकाणी हजर झाला आणि Yawat पोलिसांकडे हजर झाल्यानंतर आता त्याला उद्या न्यायालयात हजर केलं जाईल आणि त्याला देखील पुढे न्यायालय त्यामध्ये PCR किंवा MCR जो आहे ते सुनावेल. एकंदरीतच या प्रकरणानं संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली असून नेमकं या प्रकरणात आतापर्यंत काय घडलं याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. 21 जुलैला म्हणजे सोमवारी सायंकाळी बाळासाहेब मांडेकर, गणपत जगताप, रघुनाथ आव्हाड आणि चंद्रकांत मारणे हे चौघेजण आलिशान गाडीतून Dound तालुक्यातील वाखारी या ठिकाणी असणाऱ्या न्यू Ambika Kala Kendra मध्ये आले. त्या ठिकाणी त्यांनी रुईकरांची पार्टी निवडली आणि त्या ठिकाणी जी काय आहे ते कलेचं सादरीकरण झालं. शेवटचं गाणं कोणतं वाजवायचं यावरून त्या ठिकाणी वाद झाला आणि या वादातूनच त्या ठिकाणी गोळीबार झाला अशी सूत्रांची माहिती आहे. अर्थात FIR मध्ये अशा पद्धतीची माहिती नाही, मात्र जी IQ माहिती आहे ती या पद्धतीचे काहीतरी वाद झाला आणि त्या वादाचं पुढे गोळीबारात रूपांतर झालं. जी गोळी Fire झाली ती गोळी खोलीच्या जी भिंतीचं छत आहे त्या छताला लागली गेली आणि त्याचे निशाण देखील पोलिसांना घटनास्थळी मिळून आले आणि त्यानंतरच या चार व्यक्तींवरती हा गुन्हा दाखल झालेला आहे. खरं तर सोमवारी 21 जुलै रोजी सायंकाळी 11:15च्या सुमारास ही घटना घडली. मंगळवारी रात्रीपर्यंत या घटनेचा बिलकुल उलगडा झाला नाही की एवढी मोठी घटना घडल्यानंतर तिथं काडीचीही चर्चा झाली नाही. मात्र मंगळवारी संध्याकाळी या घटनेची हळूहळू चर्चा होऊ लागली. जशी जशी चर्चा माध्यमांच्या कानी पडू लागली तशा तशा प्रसार माध्यमांमध्ये या घटनेच्या बातम्या येऊ लागल्या आणि मग ही गोष्ट Police खात्यापर्यंत पोहोचली. Yawat चं Police खातं खडबडून जागं झालं. त्यांनी तात्काळ Ambika Kala Kendra च्या ठिकाणी पोलिसांचं पथक पाठवलं. या ठिकाणी असणाऱ्या व्यवस्थापक मंडळ असेल, संचालक असतील किंवा त्या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या महिला असतील, या सर्वांकडे, कलावंत महिला या सर्वांकडे चौकशी करण्यात आली. मात्र पोलिसांच्या तपासामध्ये सुरुवातीला काहीही आलं नाही. CCTVची देखील तपासणी त्या ठिकाणी केली गेली, मात्र कोणताही ठोस पुरावा या ठिकाणी गोळीबार खरंच झाला किंवा नाही झाला, कोण जखमी झालं का नाही झालं याचे पुरावे पुढे येत नव्हते. त्यामुळे Police खातं देखील जवळपास 12 तास हतबल झालं होतं. बुधवारी 23 तारखेला सकाळपासून या प्रकरणाच्या शोधाला आणखीन वेग आला आणि सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास मग त्यामध्ये पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शोध पथक असेल या पथकाची देखील मदत झाली. Police उपविभागीय अधिकारी बापूराव दडस हे देखील कसून तपास करत होते. अविनाश शिळीमकर असतील ते देखील या तपासामध्ये त्यांचाही सहभाग होता, त्यांच्या पथकाचाही सहभाग होता आणि दौंडचे Police पथक असेल किंवा Police निरीक्षक नारायण देशमुख असतील, ही सर्व मंडळी या प्रकरणाचा तपास करत होते. ज्यावेळी पोलिसांचं हे पथक असेल ते न्यू अंबिका कला केंद्रामध्ये गेलं, त्यांनी कसून चौकशी केली. त्यावेळी पोलिसांच्या असं निदर्शनास आलं की त्या Dound कला केंद्रातील एका खोलीमध्ये भिंतीच्या छताला ही गोळी लागलेली आहे. त्या ठिकाणी या गोळीचे लागल्याचे निशाण सापडत आहेत आणि मग मात्र त्या ठिकाणचे जे व्यवस्थापक आहेत त्या व्यवस्थापकाला पोलिसांनी विश्वासात घेतलं आणि ह्या सर्व गोष्टींची माहिती विचारली असता मग सोमवारी संध्याकाळी 11:15च्या सुमारास अशी अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे याची कल्पना अंबिका कला केंद्राच्या व्यवस्थापकांना दिली आणि त्यानुसार मग Yawat पोलिसांमध्ये 23 जुलै रोजी या संदर्भातील गुन्हा दाखल करण्यात आला आणि या 4 लोकांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. आज 24 तारखेला यामध्ये सकाळी अशी माहिती पुढे आली की 3 जे आरोपी होते त्या 3 आरोपींपैकी एक अज्ञात आरोपी होता, म्हणजे एकूण 4 आरोपी होते, त्यापैकी 3 आरोपींची नावं निष्पन्न होते आणि चौथा आरोपी जो आहे तो चौथा आरोपी यामध्ये निष्पन्न नव्हता. मात्र त्याही आरोपीचं नाव जे आहे ते निष्पन्न झालं. रघुनाथ शंकर आव्हाड असं या अनोळखी आरोपीचं नाव होतं, त्याचंही नाव निष्पन्न झाल्याची माहिती Police खात्याने दिली. दरम्यान Police खात्याने ही पण माहिती दिली की बाळासाहेब मांडेकर, गणपत जगताप आणि रघुनाथ आव्हाड या 3 आरोपींना Yawat पोलिसांनी अटक केलेली आहे, ताब्यात घेतलेला आहे आणि यातला चौथा जो आरोपी आहे तो म्हणजे चंद्रकांत मारणे हा फरार आहे. त्यानंतर या 3 आरोपींना आज न्यायालयामध्ये म्हणजे Dound येथील न्यायालयामध्ये साधारणपणे 4:15 4 वाजताच्या सुमाराला हजर करण्यात आलं. त्या ठिकाणी या संदर्भातील सुनावणी पार पडली आणि या सुनावणीमध्ये Dound न्यायालयानं या तीनही आरोपींना सोमवारपर्यंत 28 जुलैपर्यंत Police कोठडी सुनावलेली आहे. ही माहिती जी आहे ती आरोपींचे वकील जे आहेत प्रशांत गिरीमकर यांनी प्रसारमाध्यमांना दिलेली आहे. दरम्यान प्रशांत गिरीमकर यांनी हे देखील सांगितलेलं आहे यामधला जो फरार आरोपी होता जो चंद्रकांत मारणे हा स्वतःहून Yawat Police स्टेशनला आज काही वेळापूर्वी हजर झालेला आहे, मात्र तांत्रिक कारणामुळे त्याला न्यायालयात हजर करता आलं नाही, तर त्याला उद्या हे Yawat Police दौंडच्या न्यायालयामध्ये हजर करतील आणि त्या संदर्भात पुढे न्यायालय त्याला PCR MCR जे काय असेल ते त्या बाबतीतली निर्णय जो आहे तो न्यायालय जाहीर करेल आणि हे प्रकरण जे आहे ते पुढे याची चौकशी केली जाईल. एकंदरीत हे प्रकरण जर बघितलं तर दौंडमधील वाखारी या ठिकाणच्या Ambika Kala Kendra मध्ये हा गोळीबार झाला. खरं तर सोमवारी ही घटना घडली, मात्र बऱ्यापैकी ही घटना जी आहे ती सुरुवातीच्या कालखंडा म्हणजे सोमवार संध्याकाळ ते मंगळवारची संध्याकाळ या 24 तासामध्ये ही घटना बऱ्यापैकी दाबण्याचा प्रयत्न झाला. एवढी मोठी घटना घडल्यानंतर या घटनेची बिलकुल बाहेर चर्चा झाली नाही, मात्र मंगळवारी संध्याकाळी या घटनेची चर्चा होऊ लागल्यानंतर मग पुढे या संदर्भात Police खातं देखील पळालं आणि जी माहिती पुढे आली ती माहिती धक्कादायक होती की यामध्ये जो गुन्हेगार आहे, जो आरोपी आहे बाळासाहेब मांडेकर, ज्याच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे, तो एका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या Ajit Pawar गटाच्या पक्षाचा विद्यमान आमदार आहे Shakar Mandekar जे आमदार आहेत त्यांचा तो सख्खा भाऊ असल्याची माहिती समोर आली आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं या प्रकरणाची चर्चा जी आहे ती संपूर्ण राज्यामध्ये रंगलेली आहे. आता या प्रकरणातील चारही आरोपींना Yawat पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, अटक केलेली आहे आणि नेमका या आरोपींचं त्या दिवशी काय झालं होतं, या आरोपींनी नेमकं गोळीबार का केला, गोळीबाराची कारणं काय होती, Fire नेमकं का करावं लागलं, Fire केल्यानंतर हे चारही व्यक्ती कुठे निघून गेल्या होत्या, याची सर्व चौकशी जी आहे ती आता पोलिसांच्या तपासामध्ये पुढे येणार आहे.